नांदगाव व कोहळी येथे अखंड हरिनाम सप्ताहाचा कार्यक्रम पार पडला. त्र्यंबकेश्वर तालुक्यातील नांदगाव कोहळी येथे दरवर्षीप्रमाणेच याही वर्षी संत ज्ञानेश्वर मंदिरात अखंड हरिनाम सप्ताह आयोजन करण्यात आलं आहे. पूर्व परंपरेने चालत आलेला हा अखंड हरिनाम सप्ताह दिनांक 2/2/2025 ते 5/2/2025 हा कार्यक्रम 5 दिवस हा कार्यक्रम थाटामाटात साजरा करण्यात आला. अखंड हरिनाम सप्ताहामध्ये कीर्तन, काकड भजन, हरिपाठ, भारूड असे विविध कार्यक्रम घेण्यात आले. या अखंड हरिनाम सप्ताहामध्ये मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवण्यात आली. कार्यक्रमाची रूपरेषा: 4 ते 6 काकड भजन, सकाळी 7 ते 8 महाआरती, सकाळी 8 ते 12 ज्ञानेश्वरी पारायण, दुपारी 12 ते 2 गाथा भजन, संध्याकाळी 6 ते 7 सामूहिक हरिपाठ, रात्री 9 ते 11 हरिकीर्तन, रात्री 12 भारूड कार्यक्रम. कार्यक्रमाचे आयोजक गावचे सरपंच, उपसरपंच, पोलीस पाटील व गावातील नागरिकांच्या सहकार्याने पार पडला.
रामकृष्ण हरी. प्रथम बोलणं म्हणजे आमच्या गावचे भावी सरपंच तरुण यांचे आम्हाला प्रतिसाद तर आहेच आहे, पण आमच्या गावामध्ये जवळपास श्री संत ज्ञानेश्वर महाराज मंदिर, नांदगाव कोहळी, तालुका त्र्यंबकेश्वर, जिल्हा नाशिक. मंदिराची स्थापना माघ शुद्ध षष्ठी, वसंत पंचमी, शुक्रवार दिनांक 31/1/2020 या कालावधीपासून तर 2025पर्यंत आमचा अखंड हरिनाम सप्ताह चालू असल्या कारणाने आमची गावाची पण सुधारणा आणि जे वेगळ्या मार्गाला जाणारे किंवा अनेक मार्गाला वेगवेगळ्या दुष्कर्म मार्गाला जाणारे जे तरुण पिढी आहे ही एकत्र यावी याच्यासाठी आम्ही आमचा हा प्रयत्न आहे. आणि आजूबाजूचे जे गावं असतील, तालुक्यातले कुठलेही गावं असतील, तर ते पण ह्या कार्यक्रमासाठी उत्सुक व्हावा आणि चांगलं धार्मिक कार्य समाजाने करावं ही आमची एक आमच्या गावाची आणि आमच्या आजूबाजूच्या परिसराची ही एक भावना आहे. आणि तरुण पिढी ही जर वाया जात असेल तर हा एक आमचा प्रयत्न आहे का तो जवळपास एकत्र यावा आणि चांगल्या मार्गाला लागावा, त्यांचे घर सुधरावं, त्यांचा गाव सुधरावा, अधिक त्यांचा तालुका सुधरावा, तालुक्यापासून जिल्ह्यापासून सुधरावा, ही आमची गावकऱ्यांची एक विनंती आहे का समाज सुधरावा, चांगल्या मार्गाला लागावा, हा आमचा एक उद्देश आहे. आणि आमचा गाव एवढा उत्कृष्ट आहे की एकत्र येतो आणि एकत्र बसतो. विचार, वाङ्मय, सगळ्या गोष्टी आमचं सरपंच पाटील यांची आम्ही सहमती घेतल्याशिवाय किंवा ते आमच्या सहमतात राहतात आणि हा आमचा कार्य असाच चालू राहो ही आमची भगवंताचरणी नम्र विनंती आहे.
सरपंच या नात्याने मी संत श्री ज्ञानेश्वर महाराज मंदिर वसंत पंचमीला आमचा सप्त्याचा कार्यक्रम हा सुरुवात होते आणि या कार्यक्रमाचं आमचं उद्दिष्ट आहे की आज भावी पिढी ही आपल्या परंपरेला विसरत चाललेली आहे आणि त्या ठिकाणी असे जर सप्त्याचा कार्यक्रम जर प्रत्येक पाड्यांना किंवा आपल्या तालुक्याला होत गेले तर याचा भावी पिढीला भरपूर असा उपयोग होईल आणि जेणेकरून आपली भावी पिढी आपली वडीलधाऱ्या माणसांची परंपरा ही टिकून राहील.
24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी जयवंत हागोटे, त्र्यंबकेश्वर.